Ladies and gentlemen, welcome to the channel. Please subscribe with notifications on.
Hi friend, मी आहे विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे MI PANVELKAR. आणि आजचा आपला टॉपिक होणार आहे तो म्हणजे सेंट्रल पार्क. आणि सेंट्रल पार्क हा खारघरमध्ये आहे आणि खारघर स्टेशनपासून जवळच आहे. आणि माझ्यासोबत असणारे आज वेद, आणि वेद हा 3च वर्षाचा आहे. तर बघूया तिथे वेद किती मस्ती करतो ते तिथे गेल्यावरच समजेल. आणि सेंट्रल पार्क हा खूप मोठा गार्डन आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आहे बोलतात. तर तिथे गेल्यावर समजेलच आपल्याला. तर बघूया बाकी डिटेल्स आहेत ते तिथे गेल्यावरच दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्हाला समजेल. तर चला जाऊया आपण.
फ्रेंड, समोरला बघता तुम्ही सेंट्रल पार्क बघा, ही एंट्री आहे सेंट्रल पार्कची. आणि टायमिंग बघा, सकाळी 7 ते 9 आणि संध्याकाळी आहे 5 ते 8. हा टायमिंग आहे सेंट्रल पार्कचा. समोरला बघता तुम्ही पाणीपुरी झालं, मक्याचं शॉप झालं, सर्व इथे भेटेल तुम्हाला सोय खाण्यापिण्याची. आणि समोरला बघता तुम्ही हे बघा, गर्दी बघू शकता तुम्ही. ओय, बस ना. फ्रेंड, समोरला पाहू शकता तुम्ही टू व्हीलरची, फोर व्हीलरची सर्वांची इथे पार्किंगची सोय आहे. आणि पार्किंग एरिया तुम्ही बघू शकता, हे बघा किती मोठा आहे, खूप मोठं इथे पूर्णपणे बोलाल तर सर्वात महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये हा गार्डन सर्वात मोठा आहे. तर चला पुढे तुम्हाला दाखवतोय. ताण लागले तुला? भूक लागले की ताण लागले? काय हो बोल, ताण लागले, भूक लागले, काय लागले? ताण लागले. काय पितो तू? काय पितो? ज्यूस. कसला कसला यो? अरे योच नाव दाखव बघ, त्यांनी पडतं तरी नीट बी.
लाल सरबत बोल, लाल सरबत. हा कोणचं आहेत? कुठं जायचंय तुला? हा चल मग, चल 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 चल. बघा याला किती मजा आले. चल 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 चल. कुठं? तिथं. मग चल चल. हे तिथं काय आहे र? तिथं कसली सलपांडी? पाळणं पण आहेत, पाळणं पण आहेत. चला बघता तुम्ही, पाण्याचा फवारा आहे, पण पाण्याचा फवारा आता बंद आहे. आणि हे बघा सेंट्रल पार्कचा लोगो, हे बघा नवी मुंबई सेंट्रल पार्क खारघरमध्ये. वेद बघा किती मस्ती आहे. चल आलो चल. बघा किती मजा आले याला, नुसता उड्या मारतोय बस. भिंगरी भिंगरी. बघा तुम्हाला बोललो होते ना, मोठी माणसं सुद्धा इथं छोटी होऊन जातात. हे बघा बघा इथे मोठे माणसंही छोटे होऊन जातात. असा सेंट्रल पार्क आहे, बघू शकता तुम्ही समोर. हे बघा छोटी मुलं तर जाऊन दे, मोठी सुद्धा लहान होत जातात. आणि आपला हिरो इथून जा, तिथून जा, तिकडून जा. हा तिकडून जा, तिकडून जा. हा जा तिथून. हा तिथून ये, खाली ये, खाली ये, इथून तिथे जायचंय.
मारून
बुटा काढून फ्रेंड वेदला बुटा जमत नाही, त्याची बुटा आपण आता काढ.
हे मोठे काय?
बघा किती मजा आले. सर चल ये. ये. जा ये वरती जा. जा. ए, तुला जमान्याचं काला पैसे रे then माकरा मम्मी मम्मी करतो. ये आलो आलो आता खाली. हा मग आता कसा आलास? कुठे इथं तिकडे जायचंय तुला? नाच आता येतं मग काला जातो र? हा मी नाही धरणार, हे धरू दे इकडं. हे सोड तिला. हे ते खोरे त्या मुलीला मारली हिने छोटीशा.
अरे ते बदक येते की गाडी ना तुला. समोरला बघा किती मोठा खेळण्याचं ग्राउंड, किती खेळणे आणि किती हे आहेत बघू शकता. आणि हा बघा, हे बघा तिथं घाबरत होता आणि वापस इथे आलाय. बट तो तुझं नाव काय? अरे लास्ट आहे. सेंट्रल पार्क फक्त गार्डन नाही मित्रांनो, लहान मुलांचं हे म्हणजे एक प्रकारे स्वर्गच आहे. लहान लहान मुलंच काय मोठे माणसांचंही बोलू शकता, एक प्रकारे स्वर्गच आहे या. बघा किती आनंद लुटला जातोय. आणि आपला हिरो बघा. ए इकडे बघ, ए यो काय आहे? ए वेद, ए वेद, यो काय आहे? काय आहे? हत्ती. कलर कोणता आहे? कलर कसला आहे? आ पिंक आहे का येलो आहे? हा येलो. ए वेद, मजा येत किती जोरान का सांगतो? बघ पोपट्या, तुला मजा येते के? हो होडी आहे. ए तो काय आहे हातान काय आहे? कुठला मासा? ए तो काय आहे? कोंबडी? कंची कोंबडी ही? कंची कोंबडी? समोरला बघता तुम्ही पब्लिक बघू शकता. हे बघा पब्लिक तुम्हाला दिसते, किती गर्दी आहे बघा. सॅटर्डे संडेला तुम्हाला फ्रेंड, शनिवारी आणि रविवारी तुम्हाला फक्त गर्दीच भेटेल इथे. बघू शकता लहान मोठे आणि इथे मोठे सुद्धा लहान होऊन जातात. तुम्हाला बघा गर्दी बघू शकता.
फ्रेंड, समोरला बघता तुम्ही तलाव आहे आणि तलावामध्ये मासे सुद्धा आहेत, बघू शकता. हे बघा, तलाव पाहू शकता तुम्ही. आणि समोरला आहे तो म्हणजे फवारा, तो फवारा आता बंद आहे. तर फवारा चालू झाल्यानंतर इथे बघण्यासारखं स्पॉट आहे हा. छोटीशी होडी सुद्धा आहे याच्यात, पण ती फवारा चालू बंद करण्यासाठीच करतात यूज. मला तर वाटते याच्यात जास्त काले मासे आहेत आणि मंगरूल आहेत. हा बघू शकता तुम्ही समोरला तलाव. हे बघा फ्रेंड, किती गर्दी आहे आज. पब्लिक सिटी बघू शकता, लहान मोठे. समोरला बघता तुम्ही पब्लिक सिटी किती आहे. हे आहे समोरला बाथरूम, पिण्याची पाण्याची सोय आहे, सर्व इथे सोय केलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवते ते म्हणजे मी पब्लिक बघू शकता तुम्ही. हे बघा, सर्व बाजूनी पब्लिक आहे आणि वरती बघता तुम्ही तो म्हणजे डोंगर. लोकांची सोय आहे, चहा आहे, पाणी आहे, खाण्यापिण्याची सर्व सोय भेटून जाईल तुम्हाला. तर चला आता आपण पुढे जाऊया. समोरला बघता तुम्ही डोंगर आहे. हे बघा पायऱ्या बघा किती आहेत आणि ते पब्लिक सिटी बघू शकता तुम्ही. हे बघा, आता तुम्ही हे खालून बघितलं, आता मी तुम्हाला वरून दाखवेन. आणि समोरला आहे तो म्हणजे स्विमिंग पूल, दाखवते तुम्हाला नंतर. वरून आता बघूया आपण. समोरला बघू शकता मी वरती आले डोंगराच्या. व्ह्यू बघा किती सुंदर आहे. इथे तुम्ही मीटिंग फंक्शन करू शकता. आणि समोरला आहे तो म्हणजे स्विमिंग पूल बघू शकता, पब्लिक सिटी. आणि हे बघा, आता तुम्हाला गुरुद्वारा दाखवतो मी. समोरला बघता तुम्ही गुरुद्वारा आहे आणि पांडवकडा इथून दिसत नाही. पांडवकडा हा बघा, हा आहे पांडवकडा. आणि तुम्हाला वरून गर्दी दाखवते, कुठे कुठे गर्दी आहे ती बघा. आणि इथे आहे तो म्हणजे टाटा हॉस्पिटल. हा जो दिसते तुम्हाला हा टाटा हॉस्पिटल आहे.
समोरला बघता तुम्ही सेंट्रल पार्कची लाईट आता चालू झालेली आहे. बघा किती सुंदर दृश्य दिसते ते. हे बघा, आणि वॉकिंगला किती पब्लिक येते ते समोर बघा, संध्याकाळच्या वॉकिंगला. तर फ्रेंड आता खूप वेळ झालेली आहे आणि वेद आणि मी आता जातो आहे तो म्हणजे घरी. वेद टाटा करूया ना, टाटा. तर चला आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओत भेटू आणि असंच प्रेम देत राहा, व्हिडिओ बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.